उत्तर गोव्यात पोलिसांच्या नाकावर टिच्चून चोरट्यांनी एकाच रात्रीत दुकानं फोडण्याचा धडाका लावलाय. सत्तरी तालुक्यातल्या केरी गावातील दोन माड भागात एकाच रात्री चोरट्यांनी चक्क 5 दुकानं फोडण्याचा प्रयत्न केला. 5 ऑगस्ट रोजी सकाळी ही घटना समोर आली. सुदैवानं त्यांना 4 दुकानांमध्ये शिरण्यात अपयश आलं, पण घाऊक दारूचं दुकान फोडण्यात त्यांना यश आलं. या दुकानातून चोरट्यांनी दारूच्या बाटल्या लंपास केल्या. सकाळी दुकानाचे मालक दुकान उघडण्यासाठी आले तेव्हा चोरट्यांचा हा कारनामा समोर आला. दोनमाडपासून अगदी जवळच केरी चेकपोस्ट आहे. तिथं रात्रीच्या वेळी police बंदोबस्त असतो. हाकेच्या अंतरावर असून देखील पोलिसांना रात्री चोरटे दुकान फोडत असल्याची कुणकुण कशी लागली नाही असा सवाल इथल्या स्थानिक नागरिकांनी विचारलाय. गेल्या महिन्यात याच भागातील एक घर फोडून चोरट्यांनी दागिने आणि रोकड पळवली होती. तर 7 दिवसांपूर्वी म्हणजे 29 जुलै रोजी एकाच रात्रीत चोरट्यांनी पेडणे तालुक्यातील नानेरवाडा भागातील 3 दुकानं फोडून लाखोंचा ऐवज लंपास केला होता. त्याच रात्री न्हयबाग परिसरातील 4 ट्रकांच्या बॅटऱ्या देखील चोरट्यांनी लंपास केल्या होत्या. या चोरट्यांचं कंबरडं मोडण्यासाठी आता police यंत्रणा काय करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय.
हे टायमपास करता आनी पेट्रोलिंग करता म्हणटा, पेट्रोलिंगाचे एक रावंड मारता आनी वयता. कितें करता पेट्रोलिंग? केरी हेंची जबाबदारी. हे जेन्ना CM minister येता तेन्ना हांगासर रावता लायनीन आनी मागीर कोण ते गेल्या उपरांत हे पळयता. हांगा हेंकां रात दीस रावंक जाय हांगासर. हेंच्यांनी मिनिस्टर लोक येता तेन्ना तेंच्यांनी रावंक जाय हांगासर. हांव एक सरपंच केरीची म्हणून तुमकां कंप्लेंट घेता. हेंचेर आरोप police स्टेशनाचेर, पुलिसांचेर आरोप सगळो आहा हेंच्या. आमी बी सरपंच आसतना बी हेंकां आमी खूब फावटी अलर्ट केल्ले आनी हेंकां जायती आमी लेटरां दिल्ली. हे कांयच काळजी घेयना हांगासर. निश्काळजीपणा चल्ला हेंचे police डिपार्टमेंटाचे. खंय
गेले फावट चोरी जाली तेन्ना कितें एक्शन जावंक ना?
अरे ही चवथी फावट चोरी सेम शॉपां लायनीन कोणूच ना.
अजून कोण मेळोंक ना.
हेंचेर फूल हेंचो आरोप, हेंचे हांकां कमिशन वयता पुलिसांक आनी तेच्या सांगणीन हे फोडटा. गेल्या 2 म्हयने तेजे काय हाडटात police, गाडये लायतात, पावडर मारतात, घालतात आनी वयतात. काय हेंचें इन्वेस्टिगेशन आहा? हेंच्यांनी सगळो पर्दाफाश करूंक जावो ना. हेंच्यांनी सांगपाचें ना, आपलें चुकलें म्हण सांगपाचें पुलिसांनी. ह्या हे आमची केरी जबाबदारी एक केरीची एक तुमी हांगासर मेन आउटपोस्ट एंट्री लोक police हेंची जबाबदारी आहा. थंयसर 4 police रावता आनी हांगा सकयल चॅकपोस्ट आनी हांगा एंट्री पोस्ट, थंय रावपाचें काम एंट्री कमिशन घेवपाक हेंच्यांनी. हे पळयटा हे आतां हेंच्यांनी आन्सर दिवंक जाय हेचेर आनी हेचे आन्सर येयल्या उपरांत सांगा कितें. आतां येतले ते आमी दुकानां फोडली ते विशय ना, तुमी दुकानां फोडा काय विशय ना, पूण तुमचें कितें हांगासर तुमी रावंक जाय हांगासर police रात दीस police चवकशी जावं. तुमी गेटीचेर रात दीस रावता तशें हांगा बस स्टँडार रात दीस रावंक जाय. थंयसर कमिशन मेळटा म्हणून रावंक जायना. हे म्हाजो आरोप police डिपार्टमेंटाचेर. हांव गोविंद गांवस उलयता, एक्स सरपंच केरी पंचायत.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.